Infinity अकॅडमीद्वारे आयोजित सत्कार सोहळा यासाठी मंचावर उपस्थित श्री संजय आवटे सर, राज देशमुखजी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, या अकॅडमीचे सर्व टीचर आणि कोच साहेबान, सक्सेसफुल कॅन्डिडेट ज्याचा सन्मान इथे करण्यात आलेला आहे त्याचे कुटुंबाचे सर्व सदस्य, सर्वांना माझीतर्फे सप्रेम नमस्कार. ऑलरेडी वेळ खूप झालेला आहे, कारण माझे नंतर पण तुम्हाला स्पीच ऐकावा लागणार आहे, तर मी जास्त वेळ घेणार नाही. आता सर्वप्रथम तुमचा खूप खूप अभिनंदन की तुम्ही एक वर्ष, दोन वर्ष, कोणी पाच वर्ष जे काही मेहनत केली त्याचा फळ तुम्हाला मिळाला आहे आणि आता तुम्ही पुढे ट्रेनिंगसाठी जाणार. ट्रेनिंग चांगल्या प्रकारे करा, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे. ज्यावेळी ज्यावेळी आपली सिलेक्शन होते एखाद्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममधून, तर बऱ्यापैकी एटी पर्सेंट नाईंटी पर्सेंट आपला I Q check केला जाते. ई क्यू चेक करण्याची पद्धत एवढी प्रत्येका ठिकाणी एस्टॅब्लिश झालेली नाही आहे, परंतु ज्यावेळी तुम्ही नोकरीमध्ये येणार आहे, I Q ते टेस्ट झालेलं आहे की एवढा मिनिमम मिनिमम आहे की तुम्ही न्यूजपेपरची जे एक खबर आहे ते वाचू शकते, समजू शकते, फॅक्ट्स काय असतात, कॉन्सेप्ट्स काय असतात आणि समाजामध्ये वेगवेगळे प्रकारचे ट्रेंड्स काय आहे, पॉलिटिकल काय आहे, सोशल काय आहे, कल्चरल काय आहे, सायंटिफिक काय आहे, हे सगळी गोष्टीच्या तुम्ही वेगवेगळी पुस्तक ते ह्याचा वाचन केलेलं आहे, अभ्यास केलेला आहे. तो minimum I Q expected in this service you have achieved. आता पुढे काय आहे? पुढे खूप मोलाचा आहे तुमचा ई क्यू, तुमचा इमोशनल क्वोशंट, बरोबर आहे. आणि त्यासाठी जर तुम्ही ज्या सर्व्हिसमध्ये जाणार आहात, हा प्युअरली पब्लिक डिलिंगची सर्व्हिस आहे. दररोज तुम्हाला कितीही लोक भेटणार आहे, प्रत्येकाची प्रकृती, प्रत्येकाचा जे मन आहे, त्याची जे सायकॉलॉजी आहे ते वेगवेगळी असणार आहे. त्याला समजून घेणे आणि मग समजून घेणे ते कायद्याच्या अनुषंगाने कुठे बसणार आहे, त्या माणसाला कसा ट्रीट केला पाहिजे, हे सगळी गोष्टीवर तुम्हाला काम करावं लागणार आहे. नुसता कायद्याची माहिती होणे is not enough. कायद्याची माहिती तर त्या I क्यूच्या पार्ट आता झाला, ते तुम्हाला मेमराईज करावा लागणार आहे ट्रेनिंगमध्ये सगळा. परंतु तुमची जी उपस्थिती आहे कोणाच्या समोर ते कशी राहिली पाहिजे, तुमची जी प्रेझेंटेशन आहे त्यावर तुम्हाला काम करावं लागणार आहे. तर आता एका दिवसात तुम्हाला शंभर लोक भेटले तर शंभर प्रकारची तुम्हाला ह्युमन टेंडन्सीज दिसणार आहे. शंभर नाही तर दहा तर दिसेल जर कॉमनॅलिटीज काढली. ते ही जी डिफरन्शिएशन आहे ह्याची बरोबर आप ह्याच्यासाठी आपल्याला तयार करणे स्वतःला, so that you are prepare to handle law and order situation, you are prepare to handle की ज्यावेळी कोणीतरी एक फिर्यादी आपल्याकडे येत आहे, त्याची मानसिकता त्याच वेळी बरोबर नाही आहे, त्यांना समजून घेणे, समजून सांगणे, तशा प्रकारे कम्युनिकेशन जे तुमची स्किल्स आहे ते तुम्हाला डेव्हलप करावा लागणार आहे. आणि या सगळ्यासाठी शेवटला काय करावं लागतं ते मी सांगतो आणि दोन शब्द माझे संपतो की शेवटला it is all the operation of human nature. Human नेचरला समजण्यासाठी सर्वोत्तम क्लिनिकल सब्जेक्ट ते आहे स्वतः. सो स्वतःचा अभ्यास सुरू करा, कारण तुमच्या आत पण काय आहे, ह्युमन नेचरही आहे. ज्यांना तुम्ही भेटणार आहे they are also sharing human nature, जे कलेक्टिव्ह अनकॉन्शियसमधून एक्झिस्ट करते. मग स्वतःचा अभ्यास सुरू करा. स्वतःचा अभ्यास केला, जेवढा जेवढा अभ्यास तुम्ही स्वतःचा करणार आहे तेवढा अभ्यास तुम्हाला ह्युमन नेचरचा होणार आहे. मग ह्युमन नेचरचा अभ्यास झाला, मग सर्वाचा अभ्यास झाला, बरोबर आहे. आपण सांगतो ना की मी ह्यांना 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 सगळ्याला ओळखतो आणि आपण BRAND करतो लोकाला, सकाळी संध्याकाळी वेगवेगळे BRAND देऊन टाकतो, ही असा आहे, तो असा आहे, ते असा आहे. पण एक माणूस सोडतो आपण, ते कोण आहे? स्वतः. स्वतःला BRAND करा आधी, मग सगळ्याची BRANDING होऊन जाईल. हां, so I would just suggest keep reading. आता तुमची फिजिकल ट्रेनिंग सुरू होणार आहे. Eat good food, avoid junks and all, आणि शारीरिक क्षमता वाढवून घ्या आपली. त्याचबरोबर मानसिक क्षमता वाढण्यासाठी तुम्हाला एक पुस्तक आपल्याकडे चांगली ठेवा काहीतरी, म्हणजे ज्या तुम्हाला काही डीप थॉट देऊ शकतो. एक पान वाचा, रेग्युलरिटी सुरू करा, तुमचा मानसिक अभ्यास होईल, मानसिक क्षमता वाढेल. आणि तिसरा स्पिरिच्युअल आध्यात्मिक विकास पण झाला पाहिजे माणसाचा, ते त्यासाठी पाच दहा मिनिट दररोज काढा. ती पद्धत तुमची तुमची आपली असणार आहे. आणि ही सगळा जर आपण केला, you will be better officer. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.